तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. डोंट वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services. नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात हेडलाईन्स. माणगावमध्ये खुलेआम मटका जुगार व्यवसाय सुरू, कारवाई का केली जात नाही, नागरिकांचा संतप्त सवाल. कोस्टल रोडला बेलापूरवासियांचा तीव्र विरोध, सिडकोच्या विरोधात नागरिक उतरले रस्त्यावर. रायगडच्या रोहा व पेण तालुक्यात दीड दिवसांचा साखर चौथ गणेशोत्सव साजरा. साखर चौथ गणपती बाप्पाचे करण्यात आले वाजत गाजत विसर्जन. आणि रायगडातील सागर किनारे पर्यटकांनी बहरले, श्रीवर्धन दिवेआगार बीचला पर्यटकांची पसंती. पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात नुकतीच एक व्हिडिओ व्हायरल झाली आहे. यामध्ये दिसत आहे की माणगाव तालुक्यात खुलेआमपणे मटका जुगार क्लब यांसारखे व्यवसाय सुरू आहेत. मटका जुगार क्लब यामुळे अनेकांचे संसार आजपर्यंत उद्ध्वस्त होऊन रस्त्यावर येण्याचे प्रकार यापूर्वी घडलेत. हे असून सुद्धा माणगावमध्ये हे सर्व सुरू आहे. माणगावमध्ये निजामपूर रोड, माणगावमधील डॉक्टर राऊत यांच्या समोर, मोरबा रोड, बानोली रोड येथील रामसीता बारच्या बिल्डिंगमध्ये, वैभव देशी बारच्या बाजूला, बानोली रोड निजामपूर हायवे, माणगाव येथील मुंबई गोवा हायवे येथील पेट्रोल पंप लगतच्या बिल्डिंगमध्ये, कार्तिक हॉटेलच्या समोर अशा विविध ठिकाणी मटका जुगार क्लब यांसारखे व्यवसाय चालू आहेत. सकाळच्या सुमारास मटका चक्री तर रात्रीच्या सुमारास क्लब जुगार असे व्यवसाय चालतात असं सूत्रांकडून सांगण्यात आलंय. पोलीस याकडे का दुर्लक्ष करून कानाडोळा करतायत असा सवाल देखील उपस्थित केला जातोय. या व्हिडिओच्या व्हायरल झाल्यानंतर सुद्धा पोलीस प्रशासन यावर कारवाई करेल का हे पाहणे आता औत्सुक्याचं ठरणार आहे.
मनोज जरांगे पाटील यांचे गेल्या सहा दिवसांपासून उपोषण सुरू असून याला पाठिंबा देण्यासाठी वाशी येथे मराठा समाजाकडून आंदोलन करण्यात आले. नवी मुंबईतील सकल मराठा समाजाकडून एकदिवसीय उपोषण करण्यात आलं. सहा दिवसांपासून मनोज जरांगे पाटील आमरण उपोषणाला बसले असल्याने त्यांची आता प्रकृती ढासळत चालली आहे. मात्र याकडे राज्य सरकारने गांभीर्याने लक्ष दिले नसल्याने महाराष्ट्रात सरकारविरोधात रोष वाढत चाललाय. त्यामुळे यावर त्वरित तोडगा काढावा यासाठी आता राज्यातील सर्वच भागात आंदोलनाचे लोण पसरत चाललेत.
सकल मराठा समाज हा भव्य दिव्य.
म्हणजे समाजातील सर्व बांधव आपल्या
सकल मराठा समाज पूर्वी, खूप पूर्वी, इंग्रज येण्यापूर्वी सदन होता, पण आता तो सदन राहिलेला नाही आहे. इतरांना सगळ्यांना आरक्षण आहेत. आमच्या मुलांना खूप चांगले मार्क्स असले, अगदी मेरिट लिस्टमध्ये आले तरी त्यांना चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळत नाही, चांगले शिक्षण मिळत नाही. त्यामुळे आमच्या मराठा समाजाच्या मुलांची खूप हानी होते आहे. त्यामुळे मनोजदादा जरांगे यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. आमचे मूक मोर्चे झाले, मूक आंदोलनं झाली. आत्ता मनोजदादा जरांगे साहेब उपोषणाला बसलेले असताना त्यांची तब्येत ढासळत आहे. म्हणून आम्ही नवी मुंबई सकल मराठा समाजाच्या वतीने आमचे मराठा समाजातील तमाम बांधव आणि तमाम भगिनी माता या सगळ्या जणी वाशी नवी मुंबई शिवाजी चौक इथे आत्मक्लेश आणि अन्नत्याग अशा प्रकारे आम्ही इथे उपोषण करत आहोत. तरी सरकारने याचा लवकरात लवकर विचार करून आमच्या समाजाला न्याय द्यावा ही विनंती.
माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आणि सत्तावीस जानेवारी रोजी जे सरकारने सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन देण्याचं कबूल केलं होतं आणि त्यानंतर जो गुलाल उधळला होता आणि त्या गुलालाची जी काही मान किंवा आब राखली नसल्यामुळे त्याचा आत्मक्लेश करण्यासाठी सकल मराठा समाज नवी मुंबई मार्फत आम्ही इथे हे आंदोलन अन्नत्याग आणि आत्मक्लेश आंदोलन करत आहोत. आणि आमच्या ह्याच मागण्या आहेत सरकारला की जे काही आमचं ओबीसीतून आरक्षण आहे मराठ्यांचं टिकणार ते आणि हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट किंवा मुंबई गॅजेट हे लागू करावं. जे बांधवांनी आमच्या फेब्रुवारीनंतर आत्महत्या केलेल्या आहेत त्यांना त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळणं आणि मराठा युवकावरती जे गुन्हे आहेत ते सरसकट गुन्हे मागे घेणे यासाठी आमच्या जे मागण्या आहेत ते सरकारने लव त्वरित पूर्ण कराव्यात आणि ह्यासाठी हे सकल मराठा समाज नवी मुंबई मार्फत हे आंदोलन चालू केलेलं आहे. सरकारला आमची एवढीच विनंती आहे की आम्ही आज जे आहे की मनोजदादा जरांगे पाटलांची प्रकृती अत्यंत ढासळलेली आहे, त्यांच्या जीवाला काही बरं वाईट होऊ नये ह्यासाठी सरकारने त्वरित हालचाली करणं गरजेचे आहे. लवकरात लवकर ज्या मराठा समाजाच्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात, नाही तर येणाऱ्या परिणामाला किंवा होणाऱ्या परिणामाला सामोरे जायची तयारी सरकारने ठेवावी. एवढं आम्ही सकल मराठा समाज नवी मुंबईच्या वतीने सरकारला आवाहन करतोय किंवा विनंती करतोय की आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करा.
सिडकोतर्फे बेलापूर ते खारघर दरम्यान बांधण्यात येणाऱ्या कोस्टल रोडला बेलापूरमधील रहिवाशांनी आपला तीव्र विरोध दर्शवलाय. बेलापूर जेट्टीजवळ नवी मुंबईकरांनी एकत्र येत मानवी साखळी करत सिडको विरोधात आंदोलन केलंय. नवी मुंबई मनपातर्फे बेलापूरचा विकास करण्यात आला असताना सिडकोतर्फे मनमानी कारभार सुरू असून कोस्टल रोडबाबत नवी मुंबई मनपाला देखील कुठलीही माहिती देण्यात आली नसल्याची बाब आता समोर येते.
हम डेवलपमेंट के अगेंस्ट नहीं है. आपको कोस्टल रोड बनानी थी, आप बनाइए, पर कोस्टल रोड के लिए इंटरनल रोड यूज करना ये गलत है. आप अपना प्लानिंग चेंज करिए. हमको जो हम शांति से यहाँ रह रहे हैं, हमारे बच्चे यहाँ बड़ बड़े हो रहे हैं, यहाँ खेलते हैं इस रोड्स पे, आप इन रोड को डिस्ट्रॉय नहीं कर सकते. सिडको ने प्लानिंग के टाइम पे भी इसको कमर्शियल रोड बनाया था, नहीं बनाया था. ये इंटरनल रोड है, इस सेक्टर के लिए बनाया हुआ रोड है. सिमिलरली किले गावठान में भी आप देखेंगे अभी इतने सारे रेसिडेंट्स रहने आ गए हैं. एन आर आई के आसपास तो स्कूल है, दिल्ली पब्लिक स्कूल, इस एरिया में भी अमेठी स्कूल है, यहाँ कोर्ट है, यहाँ इतने सारे बच्चे जो हैं यहाँ से आते जाते रहते हैं. इस एरिया को आप कैसे कमर्शियल कर सकते हो और क्यों करना है? वाटर ट्रांसपोर्ट टर्मिनल को आपको कनेक्ट करना है तो खारघर से कनेक्ट करने का सोचा था, तो खारघर से कनेक्ट करने के लिए कोस्टल रोड बनाई है, एलिवेटेड रोड बनाई है, जहाँ से भी आपको बनानी है. पूरा एरिया तो आपके अंडर ही आता है, तो आप हमारे एन एम एम सी के जुरिस्डिक्शन में क्यों आ रहे हैं?
पेण तालुक्यात गणेशोत्सव संपल्यावर काही दिवसातच साखर चौथ गणेशोत्सव दीड दिवसाचा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पहिल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी साखर चौथ गणेशोत्सव पाहण्यासाठी पेणकर गर्दी करतात. दीड ते दोन फुटांपासून ते बारा ते पंधरा फुटांपर्यंत उंच अशा गणपती बाप्पांच्या मूर्ती या उत्सवादरम्यान मखरांमध्ये विराजमान केल्या जातात. यावेळी पेण शहरातील मंडळातील गणपती व घरगुती गणपती अष्टविनायक मित्रमंडळ, वक्रतुंड मित्रमंडळ, कुंभाराळीचा राजा, साखर चौथ मंडळाचा गुरवाळीचा राजा, कासाराळीचा राजा, चिंचपाडा मित्रमंडळ, कौंडाळ तळे मित्रमंडळ, दत्त मित्रमंडळ, प्रेमनगरचा राजा, सुखकर्ता मित्रमंडळ, गांगलाळीचा राजा, ओरिजिनल अष्टविनायक, फणस डोगरी राजा, भाई सुधाकर पोटे मित्रमंडळ यांच्यासह अनेक घरगुती गणपतींची स्थापना करण्यात आली होती. साखर चौथीचे गणपती दीड तसेच अडीच दिवस मुक्कामाला असतात. यावेळी उत्सवाची धूम मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. लोकप्रियता वाढत चालली असल्यामुळे मुंबई, पुणे आणि ठाणे येथील भाविक या ठिकाणी दर्शनासाठी गर्दी करताना पाहायला मिळतात. पेणमध्ये साखर चौथ गणेशोत्सवाचे महत्त्व वाढत चालले असून विसर्जन करतेवेळी भाविकांनी गर्दी केली होती. तसेच फटाक्यांची आतषबाजी देखील पाहायला मिळाली. डीजे, बँजो, नाशिक ढोल आणि विविध वाद्यांनी वाजत गाजत यावेळी विसर्जन मिरवणूक काढण्यात आली.
kokan म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो म्हणजे गणेशोत्सव. कोकणात लाडक्या गणपती बाप्पाचा गणेशोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी सुद्धा दीड, पाच आणि दहा दिवसांच्या गणपती बाप्पांचा गणेशोत्सव सुद्धा उत्साहात संपन्न झाला. त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात साखर चौथ गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. रोह्यातील भुवनेश्वरचा राजा, दमखडीचा राजा, धनगराळीचा राजा, वाडकरांचा राजा, पडवळांचा राजा अशा विविध गणपती बाप्पांचं विसर्जन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळी रोहेकर डॉल्बीच्या तालावर ठेका धरत जल्लोष करताना पाहायला मिळाले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या च्या उत्साहात जयघोष करून बाप्पाचा रोहेकरांनी निरोप घेतलाय.
अरे गणपती दर्शन मात्रे मान काम दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. ए पाठ इथंच काढ रे, तिकडे नाही जमणार.
लांजा शहरातील जावडे रोड येथील आगरे हॉल या ठिकाणी सन्मान लोककलावंतांचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. उदय सामंत प्रतिष्ठान आणि नमन लोककला रत्नागिरी जिल्हा मातृसंस्था कलगीतुरा उन्नती समाज मंडळ लांजा आणि लोककला बहुरंगी नमन मंडळ लांजा यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत हे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर सिंधुरत्न योजनेचे सदस्य किरण सामंत, त्याचप्रमाणे नमन लोककला रत्नागिरी जिल्हाध्यक्ष प्रभाकर कांबळे, शिवसेना तालुका प्रमुख गुरुप्रसाद देसाई, विधानसभा क्षेत्रप्रमुख राजू कुरूप, नगराध्यक्ष मनोहर बाईत, युत्सु आरते तसेच नगरसेवक, नगरसेविका व शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमन मॉरिशसला चाललंय. आरती साहेब, अजिबात चिंता करू नका. मॉरिशसला नेऊन तिथं नमन सादर करून पुन्हा त्याला घरी आणण्याची जबाबदारी तुमचा मित्र म्हणून मी स्वीकारेल. माझी देखील उद्योग विभागामुळे इकडे तिकडे काही थोडीफार ओळख आहे, त्याची देखील आपण ताकद लावू. परंतु माझं नमन साता समुद्रापलीकडे चाललंय याचा अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे आणि ही कला टिकावी यासाठीच आम्ही सगळे प्रयत्न करतोय. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी बाब आहे ती कला सादर होईल, कला टिकली जाईल, परंतु आर्थिक ताकद देण्याची जी भूमिका आहे ती आज या संपूर्ण मतदारसंघामध्ये भैयांच्या मार्फत घेतली जाते, याचा देखील आपण विचार केला पाहिजे.
तुम्ही आता नमनवाल्यांनी, जाकडीवाल्यांनी अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही. याला राजाश्रय ते मिळेलच आणि दरवर्षी या महाराष्ट्रातला सगळ्यात चांगला नमन महोत्सव आणि जाकडी महोत्सव जर कुठे होईल तो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होईल.
बंदीनंतर आता पुन्हा पर्यटकांची पावले रायगडमधील समुद्रकिनाऱ्यांकडे वळली आहेत. श्रीवर्धन व दिवेआगारच्या स्वच्छ, सुंदर, सुरक्षित आणि पर्यटनात्मक दृष्ट्या विकसित असलेला निसर्गरम्य मनमोहक सागर किनाऱ्याला पर्यटकांची आता मोठी पसंती मिळते. जगभरातील पर्यटकांना येथील सागर किनारे आकर्षित करतायत. सुट्टीच्या दिवशी मुंबई, पुणे, ठाणे आणि राज्यभरातील पर्यटक मौजमस्तीसाठी मोठ्या संख्येने येथे दाखल झालेत. पर्यटकांच्या वाढत्या ओघामुळे स्थानिक व्यावसायिकांना देखील रोजगार मिळतोय. घोडागाडी, बोटिंग, मोटरसायकल राईडचा आनंद देखील पर्यटक लुटतायत. काल रविवार सुट्टी असल्याने मोठ्या प्रमाणात पर्यटक दिवेआगार समुद्रकिनाऱ्यावर दाखल झाले होते. येथील व्यावसायिकांना देखील पुन्हा चालना मिळाली असून तीन महिने बंद असलेले किनाऱ्यावरील व्यवसाय पुन्हा एकदा बहरलेले पाहायला मिळत आहेत.
श्रीवर्धन समुद्र किनारा हा अ, खूप सुंदर समुद्र किनारा आहे आणि जे डेव्हलपमेंट आहे ते आपल्या दुसऱ्या कुठल्या बीचला बघायला मिळणार नाही. आणि श्रीवर्धन तालुक्यात विशेष करून हरिहरेश्वरला दक्षिण काशी म्हणतात किंवा आपलं जे दिवेआगार आहे तिथं अतिशय अप्रतिम बघण्यासारखी सुंदर देखावे आहेत, बीच आहेत, मंदिर आहेत, त्यामुळे सर्वांनी आनंद घ्यावा. आणि आता बीच हा बंद होता तीन चार महिने, आता चालू झाल्यामुळे सर्व पर्यटकांमध्ये एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे आणि बीचवर हळूहळू पर्यटक वाढत आहेत आणि अशीच संख्या अ, मोठ्या प्रमाणात दिवाळीमध्ये वाढत जाईल सुट्ट्यांच्या काळात.
सूरज, आम्ही आमचा मित्रांचा ग्रुप आहे, आम्ही पुण्यावरून आलो आहे आणि विकेंड खूप जास्त चांगल्या पद्धतीने एन्जॉय होतो आहे. हा समुद्रकिनारा फार सुरेख आहे आणि पावसानंतर इथं आल्यानंतर जी मजा आहे ती फारच वेगळी आहे. इथे छान प्रकारचे मासे भेटत आहेत आणि निसर्ग जो आहे तो अप्रतिम आहे, इंटॅक्ट आहे. त्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करेन की तुम्ही पण या आणि एन्जॉय करा.
आम्ही साधारण म्हणजे दिवाळीनंतर पर्यटक चालू होतात आणि गेले सतत आठ आठ ते नऊ महिने या ठिकाणी पर्यटक अगदी पुणा, अहमदनगर, मुंबईवरून जे पर्यटक येतात त्यांना हा जवळजवळ सातशे वीस किलोमीटर आपला मुंबई गोवा समुद्रकिनारा पट्टा आहे. पण हा श्रीवर्धनमध्ये आत्ता दोन हजार नऊमध्ये आदर आदरणीय सुनील तटकरे साहेब जेव्हा अर्थमंत्री होते तेव्हा हा ह्या कामाला खऱ्या अर्थाने चालना मिळाली आणि जवळजवळ हा बाराशे मीटर मीटरचा सुशोभीकरण केलेलं आहे. आणखीन जवळजवळ तीनशे ते चारशे मीटर जीवनापरत आणि इकडे तरीच्या टोकापरत हा जर सुशोभीकरण झालं तर या पर्यटकांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात दहा पटीने वाढ होईल. जे आता चार ते पाच टक्के आहे ते दोन दहा ते पंधरा टक्के पर्यटक येतील आणि या पर्यटकांसाठी जो तीन महिने जो हा बंद असतो पावसाळी, त्याच्यासाठी जी शास्त शासकीय जी जागा जी काय उपलब्ध असेल तिथं छोटे मोठे स्टॉल जर शासनाने भाडे तत्वावर करून दिले तर ते पावसाळीसुद्धा पर्यटक ह्या पा पावसाळ्यामध्ये चालू राहतील. आणि या ठिकाणी अधिक पर्यटन वाढायचे असेल तर दक्षिण काशी हरेश्वर इथून सतरा अठरा किलोमीटर एकोणीस किलोमीटर आहे आणि हा पुढे जो दांडा ते कुरवडा जर हा ब्रिज झाला झाला आणि तो आणि तसेच केळशी वेळास ते केळशी हा ब्रिज झाला. मानकोटचं प्र ब्रिजचं काम चालू आहे, प्रगतीपथावर आहे. त्याच्यासाठी आदरणीय तटकरे साहेबांचे खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न चालू आहेत. तो झाला तर ह्या पर्यटन आणखी रोजचे हजारो प पर्यटक या ठिकाणी येतील आणि पर्यटनच्या वाढल्यामुळे इथल्या स्थानिक लोकं जे आहेत त्यांना चांगल्या प्रकारे रोजगार मिळेल. आता जवळजवळ आठशे ते हजार इथे आमचे स सर्वांच्या राहण्याची सोय, जेवणाची सोय केली जाते. हजार ते हजार जवळजवळ पर्यटन स्थळं या ठिकाणी आहेत.
या बातमीपत्रासह बातमीपत्रात इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया नवीन बातमीपत्रासह. पाहत रहा फक्त माझे कोकण.